मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग 15. आता पुढे. गिरिजाने अभयला कॉफीसाठी विचारले तसे त्याला काय बोलावे कळत नव्हते. आनंदाश्रू यायचेच बाकी होते. नाही म्हणजे बाहेरची कॉफी पिण्यापेक्षा मी बनवलेली तुला आवडेल ना प्यायला? ती काळजीपूर्वक विचारत होती. तो मनातल्या मनात म्हणत होता, बस कर पगली, अभी रुलाएगी क्या? मी तर कॉफीसकट कप पण पिऊन टाकेन, इतक्या प्रेमाने विचारणार असशील तर. पण एवढ्या प्रेमाने कोण विचारतं यार. तो काय बोलू यातच अडकला असता ना. नाही म्हणजे जर तुला वेळ असेल तरच. तू जाऊ शकतोस, it's okay. ती म्हणाली. ए नाही नाही. तो त्याच्या कारमधून उडी टाकतच उतरला. मला वेळ आहे ना. मी म्हटले होते ना तुला की आज मला खूप वेळ आहे. जर मी डिनरसाठी बोलावले तरी मी आत्ता इथून येऊन बसेल. तो पटकन बोलून गेला आणि मग जीभ चावत लाजला. मनातल्या मनात कॉफीसाठी बोलावले आहे तेच नशीब समज. आता हावरटसारखा डिनरचा विषय काढलास तर ती कॉफीपण तुला भेटणार नाही. पण त्याच्या त्या रिॲक्शनवर तिला मात्र हसू आले. त्याचा खोडकरपणा एवढ्याला तर आवडू लागला होता तिला. त्याच्यासमोर जास्त रिॲक्ट होत नसली तरी मनातून हजारदा त्याच्यावर बाळून जात होती ती. तिला आवडायचं ज्या पद्धतीने तो वागायचा, बोलायचा. हटके होता तो एकदम. आणि ती एकदम कॉमन होती, लाईक काकूबाई. कमी वयात लग्न झाले होते शिवाय आणि अतुलचे घरचे एकदम शिस्तप्रिय. ते लोक म्हणजे पोकळ वासी असलेली श्रीमंत माणसे होती. त्यामुळे गिरिजाला कधी मोकळा श्वास घेता आला नव्हता. तिची माहेरची परिस्थितीही काही वेगळीच होती. जो मोकळा श्वास तिला आत्ता हवा होता तो मोकळा श्वास अभयसोबत असताना जाणवू लागला होता. तिच्या आयुष्यातले स्थान काय होते ते तिला अजूनतरी माहीत नव्हते. तरीपण तो आवडू लागला होता हे नक्की. मैत्री नको असली तरी त्याला अगदीच टाळायचे पण नव्हते तिला. कारण न जाणे कधीही त्याची मदत लागू शकते आणि मदत लागली तर तो नाही म्हणणार नाही याची खात्री वाटू लागली होती. दुसऱ्या कुणावर तितका विश्वास नव्हता. त्याच्यावर विश्वास बसत चालला होता. मनाचा गुंता वाढत होता. ते दोघे आपापल्या विचारात चालत फ्लॅटजवळ आले. गिरिजा नेमकेच बोलत होती. शक्य तितके मोजूनमापूनच ती बोलायची. त्याला बोलायला विचित्र वाटत होते पण या काही दिवसांमध्ये खुलली होती ती. संकुचितपणा थोडा कमी झाला होता. ते आत गेले तसे गिरिजाने त्याला बसायला सांगितले. आधी तरी ठीक होते सर्व पण जसे गिरिजाने दार लावले तो खूप अवघडल्यासारखा झाला.
ओ गॉड, जब जब तेरे पास मै आया एक सुकून मिला. मनात तिला पाहून गाणे सुरू झाले होते. गप ए इम्रान हाशमीची औलाद. ती देवीसारखी पवित्र आहे. लाज वाटायला पाहिजे तुला. शांत बस. फक्त फ्लर्ट करायला जाऊ नकोस. नाहीतर डायरेक्ट रक्षाबंधन असेल तेव्हा बोलवेल तुला. तो दाढीवर हात ठेवत विचार करत होता. यापूर्वी पण स्नेहा असताना तो कितीदा तिथे आला होता पण तेव्हा मूव्ही पाहणे, मस्ती करणे, ड्रिंक पिऊन एकमेकांचे दुःख शेअर करणे ते सर्व कधीच इतके ओड वाटले नव्हते. स्नेहा त्याची बेस्टफ्रेंड होती पण गिरिजा आणि त्याचे नाते काय होते ते त्याला कळत नव्हते. ती मैत्रीण पण नव्हती आणि प्रेमिकाही नव्हती पण तरी ती खास होती. खूप जवळचं नातं असे वाटायचे. तिचं त्याच्या जवळ असणे पुरेसे होते. तो तिच्या स्पर्शासाठी भुकेला कधीच नव्हता. त्याला तर तिला पाहूनच समाधान मिळत होते. जे समाधान आजपर्यंत मिळाले नव्हते ते तिला पाहून मिळत होते. ती त्याला एक मंदिरातील देवीची मूर्ती असावी अशी वाटायची. एकदम तेजस्वी आणि निर्मळ. तू बस ना, मी कॉफी ठेवते. ती हसत म्हणाली. कॉफी नको, चहाच बनव. दोघे चहाच घेऊ. तो म्हणाला. पण तुला कॉफी घ्यायची होती ना? गिरिजा म्हणाली. असे काही नाही, मला दोन्हीही चालेल. पण तू चहा घेशील ना? मग दोघांसाठी वेगवेगळे बनवण्यापेक्षा एकच काहीतरी बनव. आणि तुझ्या हातचा चहा आवडेल. तो स्मितहास्य करत म्हणाला. ओके. ती तसे म्हणत किचनकडे वळली. एवढ्यात बाहेर आता जोरदार पाऊस सुरू झाला होता. गिरिजा किचनमध्ये गेली तसे त्याने त्याचा मोबाईल बाहेर काढला टाईमपास करायला. पण अंगातील किडे वळवळ करू लागले. किचनमधून वेलचीचा मस्त वास येत होता. तो हळूच उठला आणि चोर पावलांनी हळूच कानोसे घेत डोकावले. तिने गॅसवर चहाचे भांडे ठेवलेली होती. पाठमोरी उभी होती. ती केसांची वेणी पाठीवर रुळत होती. ती वेणी हळूच तिने वर घेत पीळ करून बांधली. तो फक्त तिलाच पाहत होता. किती लांब आणि दाट केस होते. आणि मग लक्ष गेलं तिच्या पाठीकडे. नाजूक बांधा होता तिचा. पाठीवरून हळूहळू कंबरेकडे वळत होता तसे तो एकदम गप्प झाला. एकीकडे ती काही नाश्ता पण बनवत होती. ती वळून काही तरी शोधू लागली तसे तो मागे होत लपला आणि बाहेर आलेल्या हार्टला पुन्हा आत पुश करून हुश्श. आता तिने पाहिले असते तर उगाच अर्थाचा अनर्थ आणि चहा डायरेक्ट विषात रूपांतर झाला असता. इतक्यात तिने त्याला आवाज दिला, अभय. ती किचनमधून. तो तिला प्रतिउत्तर देणारच की त्याच्या लक्षात आले की मी किचनच्या भिंतीच्या जवळ उभा आहे. म्हणून तो तोंड दाबत आवाज न करता परत जाऊन सोफ्यावर बसला आणि तिथे बसून मग म्हणाला, काय? धाप लागली होती. जरा हा डबा काढून दे ना. ती किचनमधून म्हणाली. तसे तो आजही माझी वाट लावणार बहुतेक. अभय, रिलॅक्स. ती तुला मदतीसाठी बोलवत आहे. कुठल्यातरी डेली सोप मधला सीन आठवून रोमँटिक होऊ नकोस. तो स्वतःला समजवत किचनमध्ये गेला आणि त्याने तिने सांगितलेला डबा काढला. तो उंच होता त्यामुळे स्टूलची पण गरज लागली नाही ते तिला नवल वाटले. Thanks. ती म्हणाली. अजून काही मदत हवी आहे का? तो तिथे थांबण्याचा बहाणा शोधत होता. काही नको, तू बस, मी थोडासा नाश्ता पण बनवते. चहासोबत गरमागरम कांदाभजी आवडतील ना तुला? ती. हो हो, मला कारल्याची भजी पण आवडती. त्यानंतर तो आता काय बोलू अशा विचारात होता की ती पुन्हा म्हणाली, अरे हो, मी स्नेहाला कॉल करायला विसरली की मी आली नाही तर ती मला घ्यायला पुन्हा ऑफिसमध्ये जाईल. गिरिजा विचार करत फोन शोधत होती. स्नेहाला ना? मी कॉल करतो. Don't worry, पण तुला कांदा कापून देतो मी. असे म्हणत तो चाकू शोधू लागला. नाही नको, मी करेन सर्व, तू जा आराम बस. ती हसत म्हणाली. तो नाईलाजाने हॉलमध्ये गेला. स्नेहाला कॉल करून त्याने तिथे आल्याचे सांगितले. फोन ठेवत त्याने पाहिले तर तिने गरमागरम वाफळता चहा दोन कपात आणला होता. पदर कमरेला खोचला होता. तिच्या डोळ्यात न पाहता त्याने फक्त तिच्या हातातून पटकन चहाचा कप घेतला. पुन्हा एकदा तो आल्या वेलचीचा सुगंध त्याच्या नाकात भरून राहिला. तिचा कप तिथे टिपायवर ठेवून ती पुन्हा किचनमध्ये गेली आणि गरमागरम कांदाभजी घेऊन आली. ते पाहूनच त्याच्या तोंडाला पाणी सुटले. इतके यम्मी दिसत होते. पण तरी तो सज्जनसारखा बसला होता. तिच्यापुढे इतकं दडपण आल्यासारखं का वागत होता त्यालाही कळत नव्हते. पण आवडत होतं त्याला तिचं मन जपायला. नुसता चहा बनवायचा म्हणून भजी बनवली, खाऊन बघ. ती प्लेट पुढे सरकवत. त्याने एक उचलून पटकन खाल्ली. वाव, यम्मी, खूपच मस्त. तो मनापासून म्हणाला. त्यावर ती हसली. बस ना. तो समोर सोफ्यावर तिला बसायला सांगू लागला. तुला पाणी वगैरे काही हवे आहे का? ती म्हणाली. नाही, मला काही नको, तू बस. मी काही लागेल तर घेईन. तो हसत म्हणाला. ती तिचा कप घेऊन त्याच्यासमोर बसली. उगाच त्याच्याकडे पाहण्यापेक्षा ती तिथे बाजूला असलेल्या फ्रेंच विंडोमधून बाहेर पाहत होती आणि तो तिच्याकडे. चहा पण छान झाला आहे. तुला कुकिंग आवडते का? तो हसत म्हणाला. हो म्हणजे तितके नाही पण आवडते. ती नेमकेच म्हणाली. तुला अजून काय काय आवडते? म्हणजे सिंगिंग, डान्सिंग, रीडिंग, काही हॉबी?
तो म्हणाला तसे ती त्याच्याकडे पाहू लागली. काही आवडायलाच हवे का? काही न आवडताही माणूस जगू शकतो ना? ती स्मितहास्य करत म्हणाली आणि चहाचा एक घोट घेतला. हो, पण काहीतरी. आयुष्यात प्रत्येकाची काही ना काही आवड असतेच. मग ती कोणतीही असू शकते. तो म्हणाला. हं, आवडायचं ना मलाही गाणी गायला. खूप आवडायचं. पण आत्ता नाही गात मी. आता फक्त ऐकत असते. सिंगिंगमध्ये खूप मोठी ताकद असते खरंच. Music is my medicine. ती हसून म्हणाली. तिचं बोलणे जितकं सरळ सरळ होते तितका त्यात खोल अर्थ दडला होता. तिच्या मनातील अथांग दुःख त्यातून कुठेतरी दिसत होते. आता का नाही गात मग? आवडत नाही का आता? तो तिला निरखत म्हणाला. आता ते सूर लागत नाही पूर्वीसारखे. कुठेतरी चुकते आणि मग गाऊ वाटत नाही. ती म्हणाली. एवढा भारी आवाज आहे आणि सूर न लागायला काय झाले? म्हणून दाखव बघू कसे सूर लागत नाही तेच बघतो मी. तो दम देत. पण काय अभय, आत्ता मूड नाही माझा. ती म्हणाली. एखादे for your fan request. Please please. तो प्रेमाने तिला मनवू लागला. ओके. पण मला फक्त क्लासिकल गाणे आवडतात. सो मी तेच म्हणेन. ती कप ठेवत म्हणाली. ओह, ये हुई ना बात. Okay, no problem. तो तिने म्हणायला सुरुवात केली. तो तिच्या आवाजाच्या प्रेमात तर होताच आणि पण ती इतकी सुंदर गाते हेही त्याला आज कळले होते. किती दर्द होता त्या आवाजात त्याला जाणवत होता. तो तिच्या डोळ्यांतून दूरवर हरवला होता. चॉकलेटी डोळ्यांची ती एखादी बाहुलीपेक्षा कमी नव्हती. तिला पाहतच तो स्वप्नात हरवला होता. ती आणि तो एका डान्सफ्लोअरवर उभे कपल डान्स करत आहेत. तिने ब्लॅक गाऊन आणि त्याने ब्लॅक शर्ट घातला आहे असे आणि तिचे हात त्याच्या खांद्यावर, त्याचा हात तिच्या कमरेवर. दोघांमधले अंतर हळूहळू कमी होत होते आणि ओठांवर ओठ विसावणार तोच ती गप्प झाली. तो भानावर आला. Girija, you fantastic. Amazing voice आहे तुझा. सुकूनवाली फीलिंग आली बघ. तो छातीवर हात ठेवत म्हणाला. Thanks. ती हसली. आज कुठेतरी सूर लागले होते. जे सूर हरवले होते ते सापडले होते. कारण कुणीतरी ऐकणारा भेटला होता. तिने प्लेट्स उचलून आत नेले. इतक्यात बेल वाजली आणि स्नेहा पण आली. अभयने दार उघडले तसे ती त्याच्या गळ्यात पडली. आज आपल्या कंपनीला इंटरनॅशनल प्रोजेक्ट मिळाला. स्नेहा उत्साहाने म्हणाली. वॉव, मला वाटलेच होते तुझी मीटिंग सक्सेसफुल राहील. अभय तिला थोपटत. अरे पण तुमच्या मीटिंगचं काय झाले? स्नेहा, ती ना एकदम मक्खनसारखी झाली. मी असताना काही प्रॉब्लेम होईल का? तो कॉलर चढवत. बरं बरं. मॅगझिनची पब्लिश डेट अनाउन्स झाली आहे. अजून खूप काम पेंडिंग आहे यार. ते दोघे आत येऊन बोलत होते. माझे पण काही आऊट ऑफ स्टेट फोटोशूट बाकी आहेत. मला उद्यापासून 4 दिवस जावे लागणार आहे.
तेच टेन्शन आले आहे. अभय सोफ्यावर मागे टेकत म्हणाला. गिरिजा ते सर्व ऐकत होती. अभय उद्यापासून 4 दिवस जाणार आहे. मन नकळत उदास झाले. गिरिजाकडेही डिझायनिंगचे काम होतेच. तिला तरी कुठे फुरसत होती. पण तरीही ती त्याला मिस करणार होती हे नक्की. बरं मी निघतो, मला पॅकिंग करायची आहे. अभय गिरिजाकडे पाहत म्हणाला. ए थांब, मी आली तर पळतोय काय, थांब जेवून जा. ती हक्काने म्हणाली. नको अगं कशाला उगाच. तो लाजत एकतर आधीच एवढे ढुसले होते. अरे चिल, आपण सर्व एखाद्या मस्तपैकी रेस्टॉरंटमध्ये जाऊ, घरात नको. स्नेहा म्हणाली. ओके डन. तो म्हणाला. तुम्ही जा, मी बनवेन काहीतरी माझ्यापुरते. गिरिजा टाळत म्हणाली. ए गिरिजा, नको ना एवढे हेल्दी खाऊ. तुला बोअर नाही होत का? चल गप. स्नेहा चिडून. ए बाई, तुझ्यासारखी कामचोर नाही ती. तिला येतं कुकिंग म्हणून तिला रेस्टॉरंटची गरज वाटत नाही. हो की नाही गिरिजा? अभय दात काढत. गिरिजा, तू जर आली नाहीस तर आम्ही दोघेही उपाशी झोपू आणि त्यामुळे आमचे काही बरे वाईट झाले तर तू जबाबदार राहशील. स्नेहा तिला फोर्स करत म्हणाली. त्यावर तिचा नाईलाज झाला आणि शिवाय अभय जाणार आहे समजल्यावर त्याच्यासोबत एवढा टाईम स्पेंड करायला मिळेल असे तिला मनोमन वाटत होते. ती येणार म्हणून तो पण खुश झाला. नकळत तिच्यासोबत डिनरला जाण्याची इच्छा पूर्ण झाली होती. तिघंही एका रेस्टॉरंटमध्ये गेले. जेवता जेवता अभयला ठसका लागला. तेव्हा त्याला स्नेहाने पाणी दिले. गिरिजा आपसूकच त्याला बरं वाटावे म्हणून त्याच्या पाठीवरून हात फिरवू लागली. पण तिच्या त्या कृतीने त्याचा ठसका गायब झाला. त्याच्या डोळ्याच्या कोपऱ्यातून तिला पाहू लागला. तिच्या लक्षात येताच तिने हात काढला. त्याने किंचित स्माईल दिली तसे तिला ओशाळल्यासारखे वाटले. तो काही लहान नव्हता असे पाठीवरून हात फिरवायला. तिला मनात वाटून गेले पण त्याला ते आवडून गेले. ते तिघे जेवत असताना तिथे स्नेहाची आत्या भेटली. तीही तिथेच पुण्यात राहायची. पण दोघींची कधीतरी भेट व्हायची. हे आंटी, तू इथे? Very happy to see you. Sneha तिला मिठी मारली आणि सोबत बसायला सांगितले. गिरिजा आणि अभय पण त्यांना हसून welcome केलं. मला फोन करत नाही तू हल्ली. घरी पण येत नाही. इतकी बिझी झाली आहेस. एकटीला कंटाळा येत नाही का? की कुणी भेटले आहेत? आत्या अभयकडे पाहत. आत्या, तो फक्त मित्र आहे. पण अभय हो बोलला तर लग्न करू शकते मी.
स्नेहा त्याच्याकडे खोडकर नजरेने पाहत हसत होती. ए बाई, तू नाही परवडणार मला. अभय हात जोडून तसे आत्या हसली. मग तू कधी लग्न करणार आहेस अभय? आत्या म्हणाली. मी असा ठीक आहे सध्यातरी. अभय म्हणाला. आजकालच्या पोरांना लग्न म्हणजे नको. फक्त आपले कामापुरतं एकमेकांशी वागायचं बस एवढेच. आत्या बोलत होती. आत्ता या दोन घास पण सुखाने खाऊ देणार नाहीत तो मनाशीच. अगं तसे नाही, सध्या कामाची धावपळ आहे आणि एकटी नसते मी. माझी मैत्रीण असते माझ्यासोबत. स्नेहा गिरिजाकडे पाहत हसली तसे आत्या तिला निरखत म्हणाल्या, ही ती नागपूरची मैत्रीण तीच आहे ना आत्या? हो तीच आहे. स्नेहा म्हणाली. हो, तुझ्याबद्दल ऐकले होते स्नेहाच्या आईकडून. खूप वाईट वाटते. मग झाला की नाही डिव्होर्स? आत्याने मध्येच विचारले तसे गिरिजाच्या अंगावर काटा आला. नाही अजून नाही झाला. ती अवघडून म्हणाली. अभय ऐकत होता. मग पुन्हा जाणार आहेस का नवऱ्याकडे? आत्याचे प्रश्न सुरूच होते. जा बाई, या जगात एकटं राहून काही नाही होत. कर थोडे ॲडजस्ट. बायकांचं कामच असते ते. त्या म्हणाल्या. काही गरज नाही. गिरिजा आता स्वतःच्या पायावर उभी आहे आणि तो माणूस गेलेली केस आहे. स्नेहा म्हणाली. आत्याचं गिरिजाला पाहून लेक्चर सुरूच होते. आत्या जाऊ द्या ना. आत्या तुम्ही इतक्या मॉडर्न यंग असूनही असे जुने विचार करत आहात. अभय त्यांची खोटी स्तुती करत होता. त्या लाजल्या. बरोबर आहे बघ तुझं. पण माझे मत तरी असेच आहे की किती म्हटले तरी असे एकट्या बाईने असे फिरणे म्हणजे लोक काय विचार करणार? आणि पदरात मुलगी असल्यावर बाईने पायरी ओळखून वागायला हवे. बाकी काही नाही. आत्या म्हणाली तसे गिरिजाच्या तोंडात असलेला घास तोंडातच अडकला. हो आत्या, मुलीसाठीच एवढे वर्ष डिव्होर्ससाठी थांबली. पण आता त्याचं अति होत आहे त्यामुळे तिला डिव्होर्स घ्यावा लागेलच. स्नेहा म्हणत होती. गिरिजा गप्पच केविलवाणी चेहरा करून होती. अभय तिला पाहत होता. ते ऐकून तो तर शॉक झाला होता. गिरिजाला एक मुलगी पण आहे? म्हणून तिचं नवऱ्याकडे परत जाण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि हा जॉब पण त्याच्यासाठीच करत आहे. तिचं मला टाळण्यामागे कारणही तेच असेल का? मी तिला कधी तिच्या पर्सनल लाईफबद्दल विचारले नाही. असे विचार अभयच्या डोक्यात येत होते. गिरिजा वॉशबेसिनमध्ये हात धुण्यासाठी गेली. आत्याची बडबड ऐकत बसण्यापेक्षा ती गेली तसे स्नेहा अभयकडे पाहू लागला. तो गिरिजाला जातेवेळी पाहत होता. आत्याला स्नेहा बाहेर सोडायला गेली तेव्हा आत्या म्हणाली, तुझ्या त्या मैत्रिणीला तुझ्याकडे जास्त दिवस ठेवू नकोस. आत्या म्हणाली. का गं? स्नेहा म्हणाली. मला काही तिचं लक्षण ठीक दिसत नाही. तुझ्या डोक्याला ताप होईल. आत्या बोलत होती. तसे काही नाही आत्या, ती खूप चांगली मुलगी आहे. स्नेहा म्हणाली.
म्हणून तर नवऱ्याने सोडली आहे ना? आत्या म्हणाल्या. तसे स्नेहा त्यांच्यावर चिडली. आत्या, तिची काही चूक नाही. ती बिचारी साधी आहे गं. बरं, तुझ्याशी नंतर बोलेन मी. आता जाते. नंतर तो त्या दोघींना सोडून त्याच्या खोलीवर गेला. सकाळीच त्याला निघायचे होते. एकीकडे आत्याने बोललेले आठवत गिरिजा कूस बदलत होती. आदितीचीही आठवण येत होती. डोके पण फणावले होते. काय नशिबात वाढून ठेवलं आहे देवाने, असेच विचार करत ती झोपी गेली. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी आवडली कमेंट करून नक्की कळवा. आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहत जा. धन्यवाद मंडळी.